नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, कालपासून दोन हजार पंचवीस हे इंग्लिश नवीन वर्ष हे चालू झालेलं आहे. आता दरवर्षी आपण प्रत्येकजण न्यू इयर रेझोल्युशन किंवा आपण जे न्यू इयर आपले जे गोल्स आहेत, ते ध्येय आहे, ते आपण कु कुठं ना कुठं तरी आपल्या मनामध्ये रेखाटून ठेवतो किंवा आपण एका कागदावरती लिहून ठेवतो की यावर्षी मी हे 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 करणार आहे, ह्या या वाईट गोष्टी मी सोडणार आहे आणि ह्या या चांगल्या गोष्टी मी इम्प्लिमेंट करणार आहे किंवा ज्या कमी असतील ते मी जास्त करणार आहे चांगल्या गोष्टी. असं आपण दरवर्षी न्यू इयर रेझोल्युशन किंवा गोल्स हे बनवत असतो. मी सुद्धा दरवर्षी बनवते. तर ह्या वर्षी मला फक्त तुम्हाला एकच सांगायचं आहे की जेवढे केवढे स्वामी भक्त आहेत, आपण एक संकल्प घेऊया की ह्या वर्षी आपण जी नित्यसेवा आहे ती कधीच आपण चुकवणार नाही. हा, तुम्हाला जर बरं नसेल, तुम्ही जर गावाला गेला असाल तर तुम्ही नामस्मरण करू शकता. तुम्हाला सूतक विटाळ असेल, तुमचे पिरियड्स असतील, सोयर असेल तर तुम्ही नामस्मरण हे करू शकता, त्याला कुठलंही बंधन नाही आहे. पण नित्यसेवा म्हणजे काय की स्वामीस्तवन तीन अध्याय, स्वामी charitra saramrut आणि स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा अकरा माळी जप किंवा एक माळ जप तरी आणि एक वेळा तारक मंत्र हा तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्र तुम्हाला अजिबात ह्याचं बंधन नाही आहे. तुम्ही हे कधीही वाचू शकता. ह्याला तुम्हाला काहीही परान्न किंवा ब्रह्मचर्याचं पालनसुद्धा करण्याची गरज नाही आहे. आणि दुसरं म्हणजे जे स्वामी कायम सांगतात, दुसरा संकल्प आपण करायचा आहे तो म्हणजे आपली हेल्थ, आपलं आरोग्य आपल्याला चांगलं ठेवायचं आहे. बघा, स्वामी त्यांचीच मदत करतात जे स्वतःची मदत करतात, स्वतःच्या हेल्थची काळजी घेतात. तुम्ही नुसतं देव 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 केलं आणि आरोग्याकडं जर तुम्ही बघितलं नाही तर देवसुद्धा तुम्हाला पावणार नाही. कारण देव असं कधीच म्हणत नाही की स्वतः स्वतःचा नाश करून घ्या आणि माझी सेवा करा. त्यामुळं सकाळी किंवा संध्याकाळी वॉकिंग, योगा किंवा जिम जसं तुम्हाला जमेल तसं एक अर्धा तास दिवसातनं अर्धा तास तरी स्वतःसाठी काढा. भले मग तुम्ही वॉकिंगला जावा, घरी बसून योगा करा किंवा कार्डिओ करा किंवा जिमला जावा, हे तुमची मर्जी आहे. पण दिवसभरामध्ये स्वतःसाठी एक तीस ते चाळीस मिनटं स्वतःसाठी काढा, आपलं आरोग्य सुधारा. साईड बाय साईड स्वामी सेवा, तुम्ही कुठल्याही गुरुला मानत असाल त्यांची सेवा करा आणि मग बघा तुम्हाला वर्षभर हे किती चांगलं आणि सुख आणि समृद्धीचं जातं. आता त्याच्याचबरोबर मी तुम्हाला आवर्जून सांगेन की जसं आपण दररोज नित्यसेवा करतो तशीच माता लक्ष्मीची सेवासुद्धा आपल्याला वर्षभर करायची आहे. असं नाही की फक्त काही पौर्णिमा आली किंवा काही कुठली जयंती आली किंवा अमावस्येच्या दिवशी किंवा असं काही फक्त त्यावेळेला करायची असं अजिबात नाही. तुम्ही उद्यापासून माता लक्ष्मीची दर मंगळवार शुक्रवार सेवा करायला लागा. आता बघा, सेवा म्हणजे काय करायची आहे, दर मंगळवार शुक्रवार तुमच्याकडं जर माता लक्ष्मीचा फोटो मूर्ती असेल तर अभिषेक घाला, छान पुसा, त्यांना अत्तर एक लाल फुल अर्पण करा. दिवसभरामध्ये सकाळी करा, तुम्ही रात्री जॉबवरी जॉबवरून येऊन जरी श्रीयंत्रावरती किंवा एक सुपारी लक्ष्मी स्वरूप समजून त्याच्यावरती जरी कुंकुमार्चन केलं, एक खेपा श्रीसूक्त, आठ किंवा नऊ खेपा तुम्ही महालक्ष्मी अष्टकम, एवढं जरी दर मंगळवार शुक्रवार, मी दररोज तुम्हाला करा म्हणत नाही कारण मला माहिती आहे की आपण सगळे वर्किंग आहोत आणि काम केल्याशिवाय, पैसा कमवल्याशिवाय घर चालत नाही, हे तेवढंच खरं आहे आणि सत्य आहे. त्यामुळे दर मंगळवारी करा किंवा दर शुक्रवारी करा. आणि जो विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र जो आहे, कमलात्मक मंत्र जो आहे तो सोळा सोळा खेपा करा. मंगळवार शुक्रवार तुम्ही सेवा डिवाइड करून घेऊ शकता. त्याचबरोबर आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, ती तुम्ही वर्षभर पाळा आणि पुढच्या वर्षी ह्याच वेळेला मला तुम्ही त्याचा रिझल्ट सांगा. ती म्हणजे माता लक्ष्मीला जे पांढऱ्या वस्तू आवडतात, म्हणजेच काय की दूध असेना, दही असेना, ताक असेना, भात असेना किंवा दुधापासून साय आपण म्हणजे साई येते किंवा दुधापासून म्हणजे त्या साईपासून तूप तयार होतं. तर ह्या गोष्टी ज्या आहेत, ज्या आपल्या घरामध्ये बघा कधी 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 आपण भात लावतो, मग खूप भात उरतो, तो आपण कचऱ्यात फेकून देतो किंवा दूध उरतं ते आपण टाकून देतो किंवा सिंकमध्ये ओतून देतो. काय करायचं आहे, अर्धा पेला दूध आहे, नाही आहे कोण घरी प्यायला किंवा त्याचं काही करायला नाही आहे किंवा विसरलं तसंच बाहेर, तर तुम्हाला जर जमलं तर जरी तुम्ही भात उरला किंवा काही असं अन्न, ज्या पांढऱ्या गोष्टी आहेत ज्या उरल्या, तर तुम्ही एका पॉलिथिनमध्ये घालून तुमच्या मेडला द्या किंवा कुठं तुम्हाला कुत्री मिळतील तर त्यांना खायला द्या. किंवा जर अगदीच दूध नासलं किंवा काही झालं तर त्यामध्ये पूर्ण पाणी घाला, माफी मागा आणि मग ते सिंकमध्ये ओतून द्या. किंवा दूध जरी थोडं असेल तरी ते तुम्ही कोणाला देऊ शकता किंवा मांजराला घालू शकता किंवा कुत्र्यांना तुम्ही घालू शकता. तर असं करा. सहसासहजी असं होत नाही, पण एक एकदा असं होतं की तुम्ही खूप भात लावता आणि मग तो नाही का अर्धा भात तसाच उरला जातो आणि आपल्याकडून अंदाज चुकतो, तर तो तसाच डस्टबिनमध्ये टाकू नका. आयदर त्याला पॉलिथिनमध्ये गुंडाळा, मेडला तुमच्या द्या किंवा कोणी सोसायटीमध्ये जर घेऊन जात असेल, हेल्पर्स असतील तर त्यांना द्या. अगदीच जर कोणी घेऊन जात नसेल तर एका पॉलिथिनमध्ये बांधा, पेपरमध्ये गुंडाळा आणि मग तो तुमच्या ओल्या कचऱ्यामध्ये तुम्ही टाकून द्या. तर बघा, पांढऱ्या गोष्टी म्हणजे दूध, दही, तूप, लोणी, त्याच्यानंतर भात, ज्या पांढऱ्या गोष्टी आहेत त्या माता लक्ष्मीला खूप प्रिय आहेत. त्यामुळे जेव्हा त्या तुम्ही डिस डिस्कार्ड करता तेव्हा त्या व्यवस्थित करा.
तर अशा रीतीने आज तुम्हाला एकच विनंती आहे की एकच संकल्प घ्या की स्वामी सेवा करणार, जमलं नाही तर नामस्मरण करणार. दुसरं म्हणजे आपलं आरोग्य काहीही झालं तरी आपलं आरोग्य हे पहिली आहे. जर आपण ठणठणीत असेल तर आपण पूर्ण रणगाडा हा शेवटपर्यंत आपल्या संसाराचा ओढू शकतो, हे लक्षात ठेवा. आपल्यावरती खूप आपली लोकं डिपेंडंट असतात, त्यामुळे देवदेव पण करायचं आणि तेवढंच आपल्या आरोग्याची, आपल्या हेल्थची काळजी घ्यायची. त्यामुळे मला तुमच्याकडून हे दोन संकल्प किंवा दोन प्रॉमिस आज नक्की पाहिजे की हेल्थ आणि त्याचबरोबर स्वामी सेवा, जेवढी तुम्हाला जमेल तेवढीच स्वामी सेवा करा आणि हेल्थकडं मात्र एकशे दहा टक्के काळजी घ्या. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.